संपूर्ण राज्यासह बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली. शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला आहे. आपण बुलढाणा जिल्ह्यातील गोळभेली या गावामध्ये आहोत. आपण पाहू शकतो की गोळभेली या गावातील शिवारामध्ये ही सोयाबीनची शेती होती, ही सगळी जमीन खरडून गेली आहे. नाला आहे रस्त्याला बाजूला, नाल्यातलं पाणी आणि नदीतलं पाणी हे सर्व शेतामध्ये शिरलं आणि शेतातलं जे उभं पीक होतं सोयाबीनचं ते सर्व पीक उद्ध्वस्त झालं आहे. जे शेतकऱ्याच्या शेतात आहोत ते शेतकरीसुद्धा हतबल झालेले आहेत. हजारो लाखो हेक्टरचं शेतजमीन जिल्ह्यातली ही खरडून गेली आहे. शेताला तलावाचे स्वरूप आले होते आणि पाणीच पाणी होतं, शेत वाहून गेलेलं आहे दिसून राहिलं. पण आता ते शेतामधले शेतकरी आपल्यासोबत आहेत. गोळभेली येथील संजय बळीराम दळवी आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारू आपण नेमकं की तुमच्या शेतामध्ये काय पेरलं होतं, किती एकर शेती आहे आणि आता काय परिस्थिती. भाऊ, तुमच्या शेतामध्ये तुमच्याकडे किती एकर शेती आहे आणि काय शेतामध्ये पेरलं होतं आणि ती शेती कशी केली तुम्ही?
माझ्याकडे 2 हेक्टर शेती आहे. त्या शेतीमध्ये माझं पूर्ण सोयाबीन पेरलेलं आहे आणि आलेल्या या ढगफुटीमुळे माझं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता मी बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे. ते कर्ज फेडायचं कसं, मुलाचं शिक्षण करायचं कसं? मला 2 मुलं आहेत, त्यांचं एका मुलीचं इंजिनिअरिंग चालू आहे, एक मुलगा 12वीमध्ये आहे. आता एवढं मोठा अस्मानी संकट आल्यामुळे माझ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे.
तर हे शेती जी आहे ही जी तुम्ही सोयाबीन पेरलेली शेती जी आहे या शेतामध्ये तुम्ही किती तुम्हाला लागवड खर्च आला या शेतीसाठी तुम्हाला यावर्षी?
मला जवळपास 50 ते 60 हजार रुपये याच्यामध्ये खर्च आलेला आहे मला 5 एकरासाठी.
तुमचा उदरनिर्वाह कशावर आहे? तुम्हाला दुसरं आणखी काय काम आहे का?
शेतीवरच आहे माझा उदरनिर्वाह पूर्ण. इथंच काम करायचं, स्वतः मी काम करतो आणि उत्पन्न घेतो याच्यातलं.
तुम्हाला किती मुलं आहेत आणि त्यांचं काय सध्या सुरू आहे?
मला 2 मुलं आहेत. मुलीचं इंजिनिअरिंग चालू आहे आणि मुलगा 12वीमध्ये आहे.
आता शेती खरडून गेलेले शासनाचा कोणता अधिकारी किंवा कर्मचारी या शेतीच्या बांधावर येऊन गेला का आणि पंचनामे झाले का?
फक्त एक दिवस तलाठी येऊन गेले आणि त्यांनी फक्त कागदावर एवढं म्हणजे तुमचं काय वाहून गेलं एवढं लिहिलं त्यांनी. त्यानंतर कोणी आले नाही.
काय अपेक्षा आहे सरकारकडनं तुम्हाला आता?
सरकारकडनं अपेक्षा आम्हाला एकच आहे की आम्हाला भरीव मदत मिळावी आणि सरकार वारंवार आम्हाला कर्जमाफीची घोषणा करते, पर अद्यापपर्यंत आम्हाला कर्जमाफी झालेली नाही. सरकारने आश्वासन दिलं होतं आम्हाला कर्जमाफी होईल म्हणून, पण आतापर्यंत काही नुसतं त्यांनी गाजरं दाखवलेलं आहे आम्हाला.
काय परिस्थिती, आता काय करणार तुम्ही पुढे भविष्यात?
आता सरकारनं जर भरीव मदत दिली आम्हाला तर आमचं म्हणजे त्यामध्ये आमचा काही ना काही स्रोत वाढेल थोडाफार, नाहीतर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा काही पर्याय नाही सर.
तर हे आपल्यासोबत संजय दळवी नावाचे शेतकरी आहेत. त्यांच्या शेतातले जे होतं नव्हतं सगळं निसर्गाने हिरावून घेतलं. आपण पाहू शकतो की ही सोयाबीन आहे. या सोयाबीनला आता सध्या शेंगा आलेल्या आहेत आणि आता ही भरणार असे दाणे, पण त्याला एक कोंब फुटलेले दिसून राहिले आहेत. आता सध्या ती पाण्यामुळे सगळे नष्ट झालेले आहे. हातातोंडाशी आलेलं कुठलाही आता जो सोयाबीनचं जे पीक होतं ते सगळं हिरावून निसर्गाने घेतलेलं आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. आणि संजय दळवीचे जे दोन मुलं आहेत ते सध्या शिक्षण घेत आहेत. त्यांचं उदरनिर्वाहसुद्धा या शेतीवरच अवलंबून होता आणि दरवर्षी या शेतीतून जे उत्पन्न होईल त्याच्यातून त्यांचा कुटुंबाचा गाडा चालत होता. पण आता या निसर्गाने जे हिरावून घेतलं त्यामुळे अद्यापर्यंत कुठलेही कर्मचारी अधिकारी अजून पंचनामे करण्यासाठी आला नाही आणि शेतकऱ्यांना दरवर्षी असंच संकटाशी तोंड द्यावं लागते. आसमानी असेल सुलतानी संकट त्यांना सामोरं जावं लागते आणि अद्यापर्यंत त्यांना कुठल्या प्रकारची मदतसुद्धा मिळाली नाही. जर मदत मिळाली तर ठीक, अन्यथा आत्महत्येशिवाय पर्याय नाही. दररोज या महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होताना दिसत आहेत. शेतकऱ्यांना आता आर्थिक मदतीची गरज शासनाकडनं आहे. जर मिळाली तर ठीक, अन्यथा आत्महत्या. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Gulbheli, Buldhana.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.